नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत काजूच्या फळांची रेसिपी. ही काजूची फळं उन्हाळ्यामध्ये मिळतात, त्याला काजूची बोंड असंही म्हणतात, ज्याच्या खाली काजू लागतो. कोकणामध्ये ह्या काजूच्या फळांपासून ही रेसिपी बनवली जाते. बरेचदा काय होतं, काजूचे काजूच्या बिया काढून काजूची फळं जी असतात ती फेकून दिली जातात, पण ह्या फळांमध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण हे खूप प्रमाणात आहे. ही फळं चवीला अशी आंबट गोड अशी लागतात आणि ही शरीरासाठी अत्यंत लाभदायक आहेत. तर ह्याच काजूच्या फळांपासून आज आपण बनवणार आहोत काजूच्या फळांचं सरबत. हे सरबत खूप छान लागतं आणि अगदी सोपं आहे, झटपट होणारं आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुमची ही रेसिपी कशी झाली. पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आज आपण बनवणार आहोत काजूच्या बोंडांची म्हणजेच काजूच्या फळांची रेसिपी. हे अशी काजूची फळं असतात. हा आहे हा खालचा जो आहे भाग हा काजू आहे. तर अशी ही फळं आंबटगोड चवीची असतात. ही फळं खूप छान असतात आणि या फळांमध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण हे प्रचंड प्रमाणात असतं. फक्त ही फळं घेताना अगदी बघून घ्यायची असतात, कारण काजूला भर प्रचंड चीक असतो. तर आज आपण ह्यापासून बनवणार आहोत काजूच्या फळांचं सरबत म्हणजेच काजूच्या बोंडांचं सरबत. तर आता आपण सरबत बनवण्यासाठी सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत पाच काजूची फळं. ह्या काजूच्या बिया अशा गोल फिरवून ह्या अशा का प्रकारे काढून घ्यायच्या. फक्त काढताना लक्ष ठेवा, याला थोडासा चीक असतो, त्यामुळे काढताना नीट काढणं हे महत्त्वाचं आहे. तर आता आपण ही फक्त काजूची फळं वापरणार आहोत आणि हे खाली जे लागलेले काजू आहेत हे काढून घेणार आहोत. तर आता आपण ह्या फळांना पूर्णपणे स्वच्छ धुवून चिरून घ्यायचं आहे. तर आता आपण सुरीच्या मदतीने याच्या अशा फोडी करून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे याच्या फोडी करायच्या आहेत, अगदी बारीक करायच्या नाही आहेत. तर आता आपण अशाच प्रकारे बाकीच्या सुद्धा फळांच्या या फोडी करून घेऊया. तर इथे मी पूर्ण काजूच्या फळांच्या या अशा व्यवस्थित फोडी करून घेतलेल्या आहेत. आता आपण हे मिक्सरमधून काढून घेऊया. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता आपण ह्या सर्व फोडी ह्या यामध्ये घालून घेणार आहोत. आता आपल्या या फोडी सर्व यामध्ये घालून झालेल्या आहेत. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे दोन टेबलस्पून साखर. ही फळं ही थोडी आंबट गोड असतात आणि साखरेमुळे ह्याला खूप छान चव येते.
यामध्ये आता आपण घालणार आहोत साधारणतः अर्धा ग्लास पाणी. तर आता आपण हे मिक्सरवरती याचा रस करून घ्यायचा आहे. तर आता आपला इथे रस तयार करून झालेला आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते, हे बघा. तर इथे मी चमच्याने तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे आपला मस्त असा घट्टसर असा रस तयार झालेला आहे. तर आता आपण हा पूर्णपणे गाळून घ्यायचा आहे. काय असतं, जेव्हा आपण काजूची फळं मिक्सरवरनं काढून घेतो तर त्याला हलकासा कडसरपणा येऊ शकतो, तर त्यासाठी हा पूर्णपणे रस जो आहे हा गाळून घेणं महत्त्वाचं आहे. तर इथे मी एक भांडं घेतलेलं आहे, यावरती आता आपण गाळणी ठेवणार आहोत आणि हा जो रस आहे हा पूर्णपणे गाळून घेणार आहोत. म्हणजे ह्याचा जो चोथा शिल्लक राहील तो आपण काढून घ्यायचा आहे. काय असतं, काजूच्या फळांना चीक असतो आणि त्यामुळे घ-, घशाला कदाचित खवखव होऊ शकते, तर त्यासाठी आपण ह्या फळांचा जो चोथा आहे हा काढून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण पूर्णपणे हे गाळून घेतोय. व्यवस्थित रस यातला सगळा काढून घ्यायचा आहे आणि जो चोथा आहे तो फेकून द्यायचा आहे. आपण इथे पूर्ण ह्यातला रस हा काढून घेतलेला आहे. हा आपला इथे चोथा शिल्लक राहिलेला आहे. पूर्णपणे असं चमच्यानी दाबून घ्यायचं आहे, म्हणजे थोडासुद्धा रस आपला शिल्लक राहणार नाही. तर आता आपला इथे रस काढून झालेला आहे. हे बघा, बघताय तुम्ही किती चोथा शिल्लक राहिला आहे. हा चोथा आपण शक्यतो टाकून द्यायचा, कारण याला चिकाचा थोडासा अंश असू शकतो. तर आता आपला चोथा झाल काढलेला आहे तो आपण फेकून देणार आहोत. आपला इथे मस्त असा घट्टसर असा रस तयार झालेला आहे. तर आता आपण सरबत बनवायला सुरुवात करूया. यासाठी आपण यामध्ये घालायचं आहे एक टीस्पून मिरी पावडर, हाफ टीस्पून चाट मसाला. हा ऑप्शनल आहे, पण याला असा एक टँगी फ्लेवर येण्यासाठी आपण इथे चाट मसाला वापरला आहे. त्यानंतर आपण अजून चव छान होण्यासाठी घालणार आहोत चवीनुसार सैंधव मीठ. आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये मसाला आपला हा छान असा मुरला जाईल आणि मिक्स होईल. आपला मसाला आता ह्यामध्ये मिक्स करून झालेला आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे चार बर्फाचे तुकडे आणि एक ग्लास थंडगार पाणी. आता आपण हे सरबत असं व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. या सरबताची चव अजून वाढवण्यासाठी आपण घालणार आहोत एक टेबलस्पून लिंबाचा रस. ह्यामुळे या सरबताला खूप छान चव येते. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपलं इथे थंडगार असं काजूच्या फळांचं सरबत तयार झालेलं आहे. हे खूप पौष्टिक आहे. यामध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण हे प्रचंड प्रमाणात आहे. तर हे सरबत तुम्ही नक्की ट्राय करून बघा. थोडंसं वेगळं आहे हे सरबत.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, विश आमची. नमस्कार.